पाहूया ते विस्तृत बातम्या. जिल्ह्यात गेल्या चार आठवड्यात सहा जणांचा खून झाल्यामुळे जिल्हा हादरून गेलाय. यापैकी दोन गुंडांचा वैमनस्यातून खून झाला असून तर चार खून वेगवेगळ्या कारणातून झाले आहेत. सहा खून तसेच काही ठिकाणी खुनी हल्ल्याचे प्रकारही घडले आहेत. त्यामुळे भय इथले संपणार तरी कधी असा सवाल विचारला जात आहे. वाढत्या गुंडगिरी विरोधात पोलीस आणखी कठोर पाऊल उचलणार कधी याकडे लक्ष लागलंय. इस्लामपूर येथे भर दिवसा बाजारात गुंडाचा खून झाला. या प्रकरणी दोघांना तातडीने अटक केली, परंतु भर दिवसा अनेकांनी हा थरार पाहिला, त्यांचा थरकाप उडाला. या खुनापूर्वी अनैतिक संबंधाच्या संशयावरून इस्लामपूर येथे आणखी एका तरुणाचा खून झाला. कुपवाडजवळील सावळी येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार समीर नदाफ याचा पूर्ववैमनस्यातून खून झाला. मिरजेत मजुराचा त्याच्या मित्रानेच डोक्यात दगड घालून खून केला. बेडग तालुका मिरज येथे हॉटेल चालकानेच एकाला बेदम मारल्याने तो मृत झाला. त्यामुळे त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंद केला. रेवणाळमध्ये चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची घटना घडली आहे. एकीकडे सहा खुनांची नोंद वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात झाली असतानाच खुनी हल्ल्याचे प्रकारही आष्टा, मिरज, इस्लामपूर, बुधगाव, कवठेपिरान आदी ठिकाणी घडले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये याची दहशत निर्माण झाली आहे. पूर्ववैमनस्यातून गुंडच एकमेकांना संपवत असले तरी यातून नवीन गुन्हेगारीही उदयास येत आहे. त्यामुळे भविष्यात गुंडगिरी फोफावू शकते. रेवणाळ येथील पत्नीचा केलेला खून वगळता इतर पाच खून वेगवेगळ्या वादातूनच झालेले आहेत. पूर्ववैमनस्य आणि वर्चस्वातून हे खून झाले आहेत. तसेच खुनी हल्ले देखील पूर्वीच्या वादातूनच झाले आहेत. त्यामुळे ही गुन्हेगारी रोखण्याचे पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले. चार आठवड्यातील या खुनांच्या घटनामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. कारवाईत सातत्य हवे. रेकॉर्डवरील गुन्हेगारावर तसेच पोलीस ठाणे हद्दीतील हालचालीवर पोलिसांचे सातत्याने लक्ष हवे. गुन्हेगारांना सतत कायद्याचा धाक राहिला आहे. प्रतिबंधात्मक कारवाई करून गुन्हेगारांना सतत कारवाईच्या धाकात ठेवले पाहिजे, तरच त्यांच्या हालचाली थंडावतील. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना हद्दपार करण्याच्या कारवाया वाढल्या पाहिजेत. हद्दपारीचा भंग करणाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यानुसार स्थानबद्धतेच्या कारवाया वाढल्या पाहिजेत. मोकाच्या कचाट्यात गुन्हेगारांना जखडले पाहिजे, तरच त्यांच्यावर आणि साथीदारावर वचक निर्माण होईल. नशेखोरांचे अड्डे उद्ध्वस्त करा. जिल्ह्यातील टास्क फोर्सने नशेखोरावर कारवाईचा बडगा उगारला, परंतु अद्यापही गांजा नशेच्या गोळ्यांची विक्री काही थांबलेली नाही. त्यामुळे नशेखोरीच्या मुळाशी जाऊन या गोष्टी सहजपणे मिळणार नाहीत याकडे लक्ष दिले पाहिजे, कारण नशा करून खून केल्याचे अनेक प्रकार यापूर्वीही घडले आहेत. हा होता सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.